नमस्कार मित्रांनो, तर आज आहे बर्थडे स्पेशल vlog आणि बर्थडे आहे दोघींचा, शिवानी आणि प्राचीचा. तर मी तुम्हाला दाखवणार होती ना बर्थडेचा व्लॉग करणार आणि तुम्ही म्हणता ना व्लॉग नाही करत ताई, म्हणून मी म्हटलं आज व्लॉग करते आणि तुम्हाला दाखवते. तर ह्या बघा दोघ्याही बर्थडे गर्ल. <laughs> ही आहे Prachi आणि ही आहे shivani. ही भाची आणि ही मुलगी. <laughs> दोघेही बोला ग काहीतरी.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात?
shivani बोल दोन शब्द.
नमस्कार.
जेवण नाही केली का? तर बघा मित्रांनो, आणि ही आहे केक. ही केक आहे दोघींची बर्थडेची. तुम्हाला केक पण दिसायला पाहिजे की नाही?
व्हिडिओ काढायचा का?
व्हिडिओ काढ.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prachi, shivani, happy birthday to you.
dear both of
झाला बर्थडे. तर बघा केक कटिंग झाली आहे फायनली. केक एकामेकांना केक द्या ग.
मिक्स फ्रूट केक मध्ये थोडा फ्रूटचा फ्लेवर.
पप्पाला देत आहे केक. श्रेयस दादा, वेदू.
ब्रेड हा पुरा क्रीम क्रीमच आहे.
जा ना आयुष तू पण.
नाही म्हणत आहे, याला ब्लॉग मध्ये नाही यायचं आहे आयुषला. ही आमची सिस्टर, हे माझं रिंग लाईट, ते माझे मिस्टर, तुम्हाला तर माहीतच आहे. केक कटिंग झाली, केक कसा आहे तर नक्कीच कमेंट मध्ये कळवाल आम्हाला. केक कटिंग सुरू आहे.
का? हा, याच्या ना.
मित्रांनो, केक कटिंग झालेला आहे आणि नक्कीच या सर्वांनी केक खायला. तुम्हाला ब्लॉग पाहिजे होता ना, म्हणून बर्थडेचा ब्लॉग तरी म्हटलं सुरू करते मी आणि हे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल नक्कीच. केक चारत आहे त्यांना. ठीक आहे बेटा, हॅपी बर्थडे.
तुझा हात माझा दिसताय, हात बाजू कर.
हॅपी बर्थडे.
कोणचा हात?
आणि मी खाऊन घेते.
झाला झाला, बाय गाईज.
मला त्याची आठवण.
त्या बघा दोघींसोबत.
चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
तू पण काही बोल shivani.
आणि आमच्या चमेलीवाला टॉपिक तुम्हाला आवडत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आम्ही अजून आणि ते सगळं स्क्रिप्ट मीच लिहिते, मम्मा फक्त ऍक्टिंग करते आणि ते सगळं मी लिहिते.
अच्छा.
ते स्क्रिप्ट माझी आहे तर मला
मला म्हणजे प्राचीला श्रेय द्या. प्राचीची स्क्रिप्ट आहे ती चमेलीची.
श्रेया दा, श्रेयश मागे उभा आहे बघा, श्रेयश दादा. हा आहे श्रेयश, श्रेयस दादा, श्रेयस दादा.
या ना, थोडे बोला ना काही. आणि हे आमचे तुमचे लाजाळू जिजू दाखवते, इकडे या. तुम्ही म्हणता ना नेहमी की ते ब्लॉग मध्ये का बरं येत नाही, हे याच्यासाठी येत नाही, त्यांना आवडत नाही ब्लॉग मध्ये. आणि मी तरी का करू आ? हा, असा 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 तर खूप गमती जमती झाल्या, छान एन्जॉय झाला, केक कटिंग झाली, केक खाऊनही झालाय आणि आता जेवणाची तयारी समोर. तर या सर्वांनी ग्रुप फोटो काढूया.
या, या.
तर असं झाला बर्थडे. बाय.